दोन जोडप्याचा होणार पुनर्विवाह, आज साखरपुडा झाला संपन्न. सावित्रीबाई फुलेच्या जयंतीचं औचित्य साधून विधवा घटस्फोटित महिलांच्या पुनर्विवाहासाठी घेण्यात आला मेळावा. परितक्त्या, विधवा, विधुर घटस्फोटित पुरुष महिलांचा पुनर्विवाह परिचय मेळाव्याचे आयोजन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून विधवा घटस्फोटित महिलाच्या पुनर्विवाहासाठी परिचय मेळाव्याचं आयोजन 3 जानेवारीला बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे करण्यात आलं होतं. या मेळाव्याची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पमाला भाजपाच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार श्वेताताई महाले यांनी अर्पण करून केली. विधवा, घटस्फोटित परितक्त्या महिला, विधुर व घटस्फोटित पुरुष यांना सुद्धा अनुरूप जोडीदार मिळण्याचा हक्क आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुद्धा त्यांचे दत्तक पुत्र यशवंत याचा विवाह विधवा महिलेसोबत लावून त्या काळात क्रांतीचे बीज रोवले. या कार्याला पुढे नेण्यासाठी बुलढाणा येथील मानस फाउंडेशनच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविकात प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी विधवा घटस्फोटित महिलाच्या व्यथा यावेळी मांडल्या. महिला, परितक्त्या, विधवा, विधुर घटस्फोटित पुरुष महिलांचा लग्न होण्याच्या दृष्टीने परिचय कार्यक्रमादरम्यान घेण्यात आल्याचं सांगितलं. तर विधवा पुनर्विवाहाला शासन स्तरावर अनुदान मिळावं अशी मागणी प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमादरम्यान दोन विधवा महिलाचं व पुरुषाचं पुनर्विवाहासाठी साखरपुडा यावेळी सर्वांच्या साक्षीने पार पडला. यावेळी विधवा, घटस्फोटित परितक्त्या, विधुर पुरुष उपस्थित होते.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं चिखली येथे आम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिला परिचय व समुपदेशन मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. शेकडो मुलं या ठिकाणी आलेत, शेकडो महिला त्या ठिकाणी आल्यात आणि या मेळाव्याचं फलित असं की आज या ठिकाणी दोन कुटुंबाचं, दोघा जणांचे आम्ही पुनर्विवाह या ठिकाणी त्यांचा साखरपुडा त्या ठिकाणी केला आणि राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जन्मदिनी सिंदखेड राजा इथे या दोघांचेही पुनर्विवाह आम्ही संपन्न करणार आहे. खरं म्हणजे अत्यंत ही विधवा विवाहाची चळवळ महाराष्ट्रभर झाली पाहिजे या उद्देशाने आम्ही हे सगळे प्रोग्राम या ठिकाणी राबवत आहोत.